गौण खनिजाची अवैध वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई. डोणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत आरेगाव नजदीक गौण खनिजाचे अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर तहसीलदार यांच्या पथकानं कारवाई करून ट्रॅक्टर ताब्यात घेतला. ही कारवाई दिनांक 2 डिसेंबर रोजी रात्री 11 वाजून 40 मिनिटांनी करण्यात आली. या कारवाईनं मात्र अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. या घटनेबाबत प्राप्त माहितीनुसार आरेगाव परिसरात गौण खनिजांचा अवैध वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती तहसीलदार रावळकर यांना मिळाली. या माहितीच्या आधारे तहसीलदार रावळकर, मंडळाधिकारी चनखोरे यांनी पाळत राखत आरेगाव परिसरात विनापरवाना एक ब्रास गौण खनिजाचं वाहतूक करणाऱ्या नसनीन खा उस्मान खा यांच्या मालकीचा MH 28 BW 2515 या क्रमांकाच्या ट्रॅक्टर आढळून आला. सदर ट्रॅक्टरवर कारवाई करून एक ब्रास गौण खनिजांसह ट्रॅक्टर ताब्यात घेऊन सदर ट्रॅक्टर डोणगाव पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आलेला आहे.